जवळ येऊन बोलायला लागतो भाऊ. हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी राज कन्स्ट्रक्शनचा मालक. आज या ठिकाणी आपलं स्लॅब भरण्याचं काम चालू आहे, स्लॅप कास्टिंगचं काम चालू आहे. रात्री नाईट करून चटई भीम बांधून झालेले आहेत. पोरांनी खूप कष्ट केले रात्री. त्याची क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी चौफुल्यावरनं गँग मागवलेली स्लॅब भरण्यासाठी. माल अतिउत्तम पद्धतीने बनवतात. चटई भरून झाली, भीम भरून झाल्या, चटईची फिनिशिंग चालू आहे. या ठिकाणी जिना भरायला चालू आहे. खाली पाण्याची टाकी ठोकलेली, त्याचा स्लॅब ठोकायला चालू आहे. तर आज हे सर्व आपलं स्लॅप कास्टिंगचं काम पूर्ण होणार आहे. तरी तुम्ही फिनिशिंग चेक करू शकता, स्टीलची चेकिंग कमेंट करून सांगू शकता क्वालिटी कशी येते. राज कन्स्ट्रक्शन हॅशटॅग रेट मस्त, काम जबरदस्त. विठ्ठल इकडे बघ, काम कसं आहे आपलं?
चांगलं चांगलं.
या ठिकाणी आपल्या कामाचे मालक आहेत, त्यांच्याशी कामाची पद्धत, कामाची क्वालिटी विचारू शकता, त्यांच्याकडनं माहिती घेऊ शकता. बोला शेठ.
काम एकदम मस्त आहे. रात्रभर पोरांनी एकदम व्यवस्थित काम केलेलं आहे. Raj construction is best.
बघू शकता मध्ये मालक कसे तिकडं फिनिशिंग करतात ती. राज कंस्ट्रक्शनचे मध्ये मालक आहेत आणि या ठिकाणी धाकटे मालक आहेत, तेही त्या ठिकाणी जिन्याचं काम करतात. आणि ते लातूरवरून मागवलेले मिस्त्री, ते फिनिशिंग कसं करते बघा जिन्याची. लातूरहून स्पेशल मिस्त्री मागवले जिन्यासाठी, जिन्याचा स्पेशलिस्ट आहे ते.